हाय यूट्यूब फॅमिली, कशात बरे आहेत ना? पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर
एकलेच आवाज येतो ठेवतो बाला एक ठेवतो एक नाही गावात.
कोणाला गुड्डन? कोणाची? मावशीची आणि तुझी? तुझी आई नाही का? हे काय बॅग? गुड्डनसाठी बॅग. हा, गुड्डनची मजाच आहे ना. रामसाठी गाडी. रामू?
तुझी साडी.
होय गाडी. जाऊ श्रीलंका. रामसाठी गाडी जत्रेवरून आणलेली. आणि बघूया आरोहीसाठी काय काय आणलेलं आहे ते. हो ना ग आरोही?
एक साडी तुझी.
नेकलेस, तीन कंगन आरोहीसाठी, चष्मा रामसाठी, अजून पट्टा लागो कुठं राम. आणि इथं आहे नेकलेस. हा राम माहीतच आहे नेकलेस. छान छान एवढा सारा सामान आणलं.
म्हणजे तेल बिल ठेवून द्या.
यात्रा भरते यायच्या गाव महाशिवरात्रीच्या वेळेस, तर ते यात्रेमधून आणलेलं सामान आहे.
आता
आणखी काय? गुलगुला गुलगुला. चंद्रा तू खेळशील ना? दाखव ब्लाऊज, ब्लाऊज दाखव.
हा बोई कधी पडला का येता या डोस पडला का नाही पण मा जामपडे गेलो की एका तिने नाही शिवलं का.
आहे बो आहे घरी, आहे घरी. ब्लाऊज दिली ती साडी, तर ब्लाऊज शिवून आणलेला मी इथं देत नाही शिवायला, ती माहेरला देते मी ब्लाऊज शिवण्यासाठी. तर ब्लाऊज शिवून आणलेला आहे. साडी दाखव कुठं साडी? नाही साडी दिसते साडी मागं हा कपड काऊन नाही लावला, दुसरा लावायची.
भाऊने टाका चिकट चिकट दिसते.
तो काही घेतली तेवढा मोठा नाही, तेवढा मोठा देवत नाही आम्ही, फक्त पाहुणे पर्याय तेव्हा ते का लहान लहान तर तिकडे समोर आहे, मागं तर टाकते साडी
मागाशी नाही काय काय.
साडी साडीवरचे ब्लाऊज.
कशी आहे गुड्डन साडी?
चांगली.
चांगली, छान तरी म्हणजे चांगली नाही, छान म्हणायचं. ह्या आरोहीसाठी द्या. आणि दाखव खाऊ कोणता आणला, दाखवतो खाऊ केळ. मी खाते हा काय म्हणते मी खाऊ ना. रामला पाहिजे का? रामला पाहिजे केळ?
बारो बारो भात
राम बघून राहिला केळ. आणि हे आरोहीसाठी द्या.
पोहे पोहे.
बघा राम राम कसा बसून आहे. गरमी खूपच गरमी होऊन राहिली. फुलगोबीची भाजी आहे, चमच्याने घेशील. रामनं बेल्ट लावलाय मस्त पट्टा. रामला चष्मा लावून दे. नाही तो नळाचं पाणी आहे त्या साईडचा फिल्टरचं पाणी आहे.
नाही हे रे जेवाले
राम इकडे बघ. नाही म्हणते चष्मा नाही, चष्मा नाही.
भाजी कधी खायचंच नाही लागे.
थांब ना, पट्टा नाही, पट्टा पट्टा नाही लावू.
नाही तोंडात
आहे चष्मा बिलकुलच <laughs> नाही म्हणते चष्मा. आणि मग कसं करते बहिणीने घेतलं तर? आ हात नाही लावू देत ना.
हे जेवाले, हे जेवाले, ये ना काही
नाही जेवण करून खोटं बोलून राहिली ते.
ये ना माझी जेव ना.
कंगन कालचा बाजार होता तर आरोहीच्या पप्पांना आणलेलं होतं कंगन. <laughs> म्हणजे भांगड्या फुटतात लवकर, तर कंगन सांगितलं होतं मी ना. कलर चांगले भेटलेच नव्हते, मग असेच हे चालणार म्हणजे जे असते ते आणणार.
आई बॉटल आणली माझ्यासाठी. का बॉटल आणली माझ्यासाठी.
ब्लाऊज नको फेका.
बॉटल तुला पाहिजे बॉटल?
आणि इथे आले चकली चकली आपल्या गावावरून.
हे पाणी आणलं बाई गाऊन. हो तेव्हा तुला बॉटल पाहिजे.
का इथं
अरे तुटल ना याचा काही बघा.
आरोहीसाठी छान दिसेल हा नेकलेस.
हे खाजे आपण त्याच्यात ठेव.
मी घालू का? मला होते, मी घालून घेतो.
गरम आहे नाही पाणी कसं आहे गरम आहे का
की खूप गरमी होत आहे आणि फॅन वरती लावलेला आहे.
हा ना तो पाल होई नाही पाण्याचा पितो म्हणतेस ना सर्दी होते.
सर्दी होते गुड्डा. ए थोडं टक्कून फोडा लागते का?
गरम आहे ना.
पाहिजे ब्लाऊज. हा तू मुलगा आहे, तुला नाही, आपण नाही घालायचं.
ये जेवले ये ना
आमचे जेवण करून राहिली.
ये ये फुटते ये रे.
फुलगोबीची भाजी बनवली होती मी ना. 2 तास, 2 2.5 3 तास, 2.5-3 तास लागतेस घेतले तिथून नागभीडवरून.
नाही ग
पाणी पिऊन राहिली, सर्दी होईल ना. हा काय करून दे.
नाही जेवायला.
हा, बाय. हा कुरकुरा कोणाला पाहिजे कुरकुरा? हा राम, राम तू बाहेर चालला, तू बाहेर चालला. त्याला घरी अंदर आतमध्ये गमतच नाही, हो ना? गमतच नाही म्हणा मला. घे बांगडी घे, कंगन घे आरोहीसाठी, तू घालून घे, त्यासाठी आणलेला आहे.
नाही घालत.
नाही घालत ना मुलगा आहे ना तो, का कंगन घालते का? घातली का कंगन? छान छान. दोन्ही पण नाही, एक एकच घालायचा. नाही दोन नाही, एकच घालायचा.